हे बघा, हे जे दोन डबे आहे याच्यामध्ये असतात माझे तांदूळ. महालक्ष्मी आणि गणपती आता जवळ आले आणि त्याच्याचमुळे घराची साफसफाई करायला सुरुवात केलेली आहे. बऱ्याच वेळा आपल्याला असा प्रश्न पडतो की साफसफाई तर करायची आहे, लवकर पण झाली पाहिजे, घर पण खराब नाही झालं पाहिजे. नाही तर असं होतं एक रूम आवरेपर्यंत दुसरी परत जशी तशीच होऊन जाते, तर तसं पण व्हायला नको. तर त्याच्यासाठी अगोदर किचनची सफाई करायची. किचनला जास्त वेळ लागतो, दोन तीन दिवस तर जातात. म्हणजे पूर्ण डीप क्लिनिंग जर करायची असली तर दोन तीन दिवस याला किचनला सहज जातात. डब्बे, छोटे डब्बे, आणि आपल्या बायकांचं असं असतं की छोट्या छोट्या बरण्या बरंच काही असतं किचनमध्ये, तर ते त्याला खूप वेळ द्यावा लागतो. आता मी जेव्हा ऊन असतं तेव्हाच मी पूर्ण बरण्या डब्बे सर्व घासून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे आता मी घासणार नाही, फक्त ओल्या कपड्यांनी पुसणार आहे. आणि हे वरचे डब्बे तर मी जेव्हा त्याच्यामध्ये डाळी वगैरे साठवते तर तेव्हाच घासते आणि त्याच्यानंतर रिकामे झाल्यानंतरच घासते, तोपर्यंत घासत नाही. एखाद्या डाळीला जर ऊन दिलं, आता नवरात्रामध्ये जेव्हा चांगलं ऊन असतं तेव्हा जर ऊन दिले काही डाळींना तर तेव्हा घासून घेते. ते अगोदर मी वरची जी धूळ आहे ती पूर्ण साफ केली, सज्जे पण चांगले पुसून घेतले. डब्बे घासणार नाहीये तर ओल्या कपड्याने चांगले पुसून घेणार आहे. तर ही माझी सफाई करण्याचीच पद्धत आहे, म्हणजे की मी अगोदर किचनपासूनच सुरुवात करते. अगोदर जर हॉल करून ठेवला किंवा बेडरूम जर सफाई करून ठेवली तर किचन होईपर्यंत ते परत जसं तसंच होऊन जातं. आणि ज्या सणासाठी आपण जी तयारी करणार आहोत तोपर्यंत ते असं वाटतच नाही की सफाई केलेली आहे. आणि तसंही पाहिलं तर अगोदरच्या काळामध्ये किंवा अजूनही ज्या मातीचे घर आहे त्या बायाची सारवण्याची जी पद्धत आहे ती घरातून बाहेर आणायचं, आत बाहेरून घरात नाही न्यायचं. तर आपणही तसंच करायचं, जी धूळ किंवा साफसफाई करायची आहे ती किचन सगळ्यात शेवटी असतंच, किचन त्याच्यानंतर बेडरूम आणि हॉल जर केला तर बरोबर जी सफाई करण्याची प्रोसेस आहे ती घरातून बाहेरच जाण्याची आहे. त्याच्यानंतर सर्वात शेवटी करायची आहे ती बाहेरची. आणि आता असं ठरवलेलं मी पण अगोदर माझी एक सवय होती, प्रत्येक बायकांची ही सवय असणारच की कोणती पण वस्तू आता नाही नंतर तरी कामात येईल असं करत करत आपण ती साठवून ठेवतो आणि त्यांनाही घर खूप भरतं. तर मी आता काही दिवसा अगोदर पण व्हिडिओ टाकलेला होता, मी उन्हाळ्यामध्ये बरेच कपडे काढलेले होते जे कामाचे नाही, बेडरूममधली पण सफाई करताना जे कामाचे कपडे नाही ते सर्व काढून टाकले. आणि त्याच्यानंतर किचनमध्ये पण बऱ्याच वस्तू अशा असतात की काही भरण्या नुसत्याच रिकाम्या पडून असतात, तरी आपल्याला असं वाटतं की नाही नाही याच्यामध्ये कधी ना कधी काही भरल्या जाईल, पण काही भरल्या जात नाही. तर त्याच्यामुळे जे कामाचं नाही ते सर्व माझं डस्टबिनमध्ये टाकणं सुरू आहे. आणि असं वाटलं की नाही याचं काही समजा भंगारवाल्याला वगैरे किंवा रांगोळी हे देऊन प्लॅस्टिकच्या ह्या त्या बरण्या देऊन रांगोळी पण येतात चांगल्या, तर त्या घेतल्या काही. तर त्याच्यामुळे आहिस्ते आहिस्ते घर पूर्ण असं जे कामाच्या वस्तू नाहीत त्या सर्व बाहेर टाकणं सुरू आहे माझ्या पण. वरचं पूर्ण जाळं काढून घेतलं, जो सज्जा आहे तो पण पुसून घेतला, डब्बे पण पुसून घेतले. आणि त्याच्यानंतर आता खाली, अगोदर जर खालचं केलं त्याच्यानंतर जर वरचं केलं तर वरची धूळ पूर्ण खाली येते, तर सुरुवात अगोदर वरूनच करायची.
त्याच्यानंतर रॅक वगैरे चांगली कपड्याने पुसून घेतली. आणि श्री गजानन माऊली, सर्वांचं स्वागत आहे Grihini Special Marathiवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. घर पूर्ण अस्ताव्यस्त झालेलं आहे. सुरुवात केली सफाईला, तर किचनपासूनच सुरुवात करायची म्हणजे सोपं जातं. आणि अगोदर जर हॉल आणि हॉलची किंवा बाहेरची सफाई जर करून ठेवली तर जोपर्यंत तो सण येतो तोपर्यंत परत जसं तसंच होऊन जातं. तर त्याच्यासाठी आणि किचनला जास्त वेळ लागतो, बाकी हॉलला तर काही सोफा वगैरेच असतो त्याच्यामुळे, आणि तशी आपली वरची वरची चालूच असते सफाई करणं, तर त्याच्यामुळे त्याला काही जास्त वेळ लागत नाही. सगळ्यात जास्त वेळ लागतो तो किचनला. आणि जोपर्यंत चांगलं ऊन होतं तोपर्यंत कपडे वगैरे मी सर्व धुवून ठेवले. आणि हे जे डबे आहे वरचे, याच्यामध्ये सर्व याच्यामध्ये डाळी असतात. एका ताईची कमेंट आलेली होती मागे की ताई हे डबे एवढे मोठे दिसतात तर याच्यामध्ये तुमचं काय असतं भरलेलं. तर हे सुरुवातीचे जे दोन डबे आहे मोठे, हे बघा, हे जे दोन डबे आहे याच्यामध्ये असतात माझे तांदूळ, त्याच्यात शेजारच्या दोन डब्यामध्ये असते साखर. तर साखर असते माझी पंचवीस किलोचा कट्टा जर घेतला तर बरोबर दोन डब्यामध्ये साखर बसून जाते. एकाच डब्यामध्ये बसते बसायला लागली तर, पण काढायला ठेवायला सोपं जातं त्याच्यामुळे दोन डब्यामध्ये. आणि तीस किलोचा कट्टा असतो तांदूळाचा, तर त्याच्यामुळे त्या दोन डब्यामध्ये असतात तांदूळ, दोन डब्यामध्ये साखर, आणि त्याच्यानंतरच्या डब्यामध्ये उडदाची डाळ, मुंगाची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि तुरीची डाळ हे असतात. एका डब्यामध्ये आहेत शेवाळ्या आणि दुसरा आणखी खाली आहे तो रिक. आणि जे डबे रिकामे झाले ते मी लगेच घासून ठेवते, म्हणजे टेन्शन राहत नाही भरायच्या वेळेस. आता दिवाळीच्या दिवाळीपर्यंत काही डबे रिकामे होतात तर ते घासून वगैरे ठेवले की फराळासाठी कामं येतात. इकडचे जे छो छोटे डबे आहे हे माझे आहेत, वरच्या ज्या डाळी आहेत त्या या डब्यामध्ये काढलेल्या असतात आणि त्याच्यामुळे हे लवकर खराब होतात. तर हे माझे चालूच असतात घासणं, रिकामा झाला की घासायचा, रिकामा झाला की घासायचा. आणि व पावसाळा लागायच्या अगोदर घासून ठेवले, त्याच्यानंतर आता काही घासत नाही मी, आता फक्त पुसूनच घेणार आहे, कारण घासूनही बाहेर पाऊसच सुरू आहे त्याच्यामुळे घासून त्याचा काही फायदा नाही, त्यातलं जे धान्य आहे ते पण खराब होऊन जातं, त्याच्यामुळे हे काही घासत नाही. आणि तिकडच्या ज्या बरण्या आहेत त्या तर आत्ता घासलेल्या आहे, पंधरा वीस दिवसच झाले, व्हिडिओ टाकलेला होता मी त्याचा. तर जेव्हा ऊन चांगलं तपलेलं असलं तेव्हाच मी जे हे आहे घासायचं वगैरे ते सर्व घासून ठेवत असते, म्हणजे वेळेवर टेन्शन येत नाही. एक दोन वर्ष असंच झालं माझं, महालक्ष्मी आले आणि मी हे राहिलं तर राहिलं करायचं होतं, आणि महालक्ष्मीजवळ आले आणि घासलं तर ते म्हणजे कसं कोरडं करावं ते काही समजत नव्हतं. त्याच्यामुळे तेव्हापासून ठरवलं की अगोदरच सफाईला सुरुवात करून टाकायची, म्हणजे वेळेवर टेन्शन राहत नाही. तशा इथे काही महालक्ष्म्या नसतात, तर घामही येऊन राहिला आणि पाऊसही चालू आहे त्याच्यामुळे. आणि रॅकची एक कमेंट आलेली होती एका ताईची की ताई रॅकमध्ये तुम्ही पेपर वगैरे अंथरत नाही का? तर अंथरत असते मी, पण जेव्हा उन्हाळ्या आणि हिवाळ्यामध्ये खूप धूळ येते, धूळ आल्यानंतर जो पेपर टाकलेला आहे तो दोन दिवसामध्येच काळा होऊन जातो आणि त्याच्याचमुळे जेव्हा बाहेरची धूळ घरात येते तेव्हा मी त्याच्यात टाकत नाही. आणि आता पावसाळा आहे तर पावसाळ्यामध्ये टाकत असते. आता टाकलेला आहे, रॅक वगैरे पुसून घेतली सर्व आणि इकडचे डबे पुसायचे राहिले, तर याच्यातले जे भांडे आहेत ते सर्व लावणार आहे. रॅक पण आवरणं झाली आणि हे डबे पण घासलेले काही जास्त दिवस नव्हते झाले, तर हे पण चांगलं स्वच्छ पुसून घेतले आणि खाली हे अंथरलं, पेपर टाकला आणि त्याच्यानंतर डबे स्व लावून दिले. तर हे पण पूर्ण आता लावणं झालेलं आहे. द-, दरवाजाच्या मागे बरोबर होऊन गेलं ते कपाट, म्हणजे असं दिसतच नाही की कसं आहे काय, पण तरी पण ते व्यवस्थित असलं की जरासं बरं वाटतं. आणि रॅक पण झालेली आहे. आता ही जी भिंत आहे माझी एक स म्हणजे एक प्रत्येकाची स सफाई करण्याची जी पद्धत आहे ती आपापली वेगळी असते. तर माझी एक सवय आहे, मी ही भिंत पूर्ण अगोदर करून घेते. जास्त वेळ यालाच लागतो. घासायचं जर असलं तर पूर्ण एक दिवस तरी याला द्यावा लागतो याला पूर्ण. आणि आता हे घासायचे नव्हते त्याच्यामुळे पुसून वगैरे घेतले. जो सज्जा आहे तो पण पुसून घेतला चांगला आणि डबे पण पुसून घेतले, हे पण रॅक पण पुसून घेतली, सर्व पुसून म्हणजे स्वच्छ झालेलं आहे ही भिंत पूर्ण. आणि या सज्जावर काही जास्त सा हे वस्तू नसतात, तिकडचं राहिलं तर ते आता फक्त आता एक एक तासाभरात सगळं होऊन जातं. आणि जो पसारा शिल्लकचा होता तो ओट्यावर ठेवलेला आहे. आता ही जी भिंत आहे ही आता याची सुरुवात. आणि ओट्याच्या खाली जे आहे आता इकडचा काही पसारा इकडे, इकडचा सफाई करायची म्हटलं की इकडचा पसारा तिकडे तिकडचा इकडे चालूच होतो, त्याच्यामुळे ओट्याच्या खाली पण पूर्ण पसारा आहे. या सज् या सज्जावर एक दोन असं थोडंसं जे कधी नव्हे ते कामात पडतं अशा वस्तू इथे एक दोन असतात, तर त्या इकडे ठेवलेल्या आहे त्या आता परत. तर आता हे पूर्ण ही भिंत करून घेणार अगोदर मी. सफाई करताना प्रत्येकाची आपापली पद्धत असते, माझी पद्धत हीच आहे, पटकन होते या पद्धतीने. नाही तर पूर्ण जर पूर्ण जर करत बसलं तर तो पसारा परत तिकडे न्या, तिकडचा इकडे आणा, त्यात जास्त वेळ जातो. तर मी अगोदर पूर्ण एक भिंत करून घेते, त्याच्यानंतर इकडची. तर काय पाहिजे? हां, काय द्यायचं? हां, घर पाहिलं कसं झालं? काय द्यायचं काय? पण काय नेमकं मला नाही समजलं ना. काय द्यायचं? काय देऊ? बिस्किट देऊ? बिस्किट डबे काढले होते मी आता, बरोबर आहे त्याचं. आता हे घर कसं होईल? तिकडे जाऊन काय बाहेर लय धूळ इथं बाहेर.
इकडची सफाई झाली आणि आता चालू आहे या साईडची. तर वरची फरशी वगैरे चांगली घासून घेतली, ओटा पण चांगला घासला. ओट्याच्या खाली जी फरशी होती ती चांगली, म्हणजे थोडंसं आपण आता रोजच्या रोज काही तिकडे हात लावले जात नाही कोपऱ्यामध्ये, तर ते पण चांगलं डब्बे वगैरे सर्व काढून ते चांगलं साफ करून घेतलं. आणि बराच वेळ गेला याच्यामध्ये पण, नुसती पुसणंच होतं तर पूर्ण म्हणजे अर्धा दिवस गेला. सकाळचे काम आटपल्यानंतर थोडा वेळ लाईट वगैरे नव्हती, लाईटच जास्त जाऊन राहिली आमच्याकडे आता, तर त्याच्यामुळे उशिरा सुरुवात केली आणि हे करेपर्यंत लगेच स्वयंपाकाचा पण टाईम झालेला होता. आणि याच्यात जास्त कमेंट येतात मला की ताई ओटा तुमचा नेहमी असा क्लीन दिसतो, जी शेगडी आहे ती पण अशी चिकटपणा त्याच्यामध्ये दिसत नाही, तर मी या पद्धतीने साफ करते. साफ केल्यानंतर चांगली ती पुसून पण घेते, नाहीतर इकडचं पाणी एवढं खराब आहे की लगेच ती अशी गंजून जाईल. तर चांगली पुसून पण घेते. त्याच्यानंतर भाजी करायची होती उडदाची डाळ, तर अगोदर उडदाची डाळ वगैरे टाकली ना, असे डब्बे वगैरे घासले की असं नुसतंच आवरलं तरी पण छान वाटतं. तर उडदाची डाळ करणार होती खुड मिरच्याची, अगदी सोपी पद्धत आहे माझी आणि ह्या डाळीची जवळपास हीच पद्धत आहे सगळ्यांची. थोडी जास्त झालेली होती तर ती अगोदर काढून घेतली, धुवून घेतली चांगली. आणि त्याच्यानंतर आणि हे मातीचं एक भांडं आणलेलं होतं मी आत्ता मागे आणलं, जास्त दिवस नाही झालाय. माझ्याकडे मातीचे भांडे आता बरेच झालेले आहे. मातीच्या भांड्यातली जी भाजी आहे त्याची चव चांगली लागते. तर डाळ टाकून दिली आणि डाळ शिजेपर्यंत पोळ्या वगैरे करून घेतल्या पटकन आणि डाळ शिजायला थोडासा वेळ होता तर लगेच काढलेला आहे मी फ्रीज. मी माझा फ्रीज असं खूप भरलेलं ठेवत नाही. बऱ्याच बायकांचा असं मी पाहिलेलं आहे, रवा त्याच्यामध्ये काजू बदाम सर्व फ्रीजमध्ये असतात, तर त्यांचं पूर्ण भरलेलं असतं. माझ्या फ्रीजमध्ये फक्त भाज्या असतात आणि त्याच्यानंतर काही मसाले की जे आता क्वचितच कामात येतात, तर असे काही मसाले असतात आणि जास्त नसतं, दूध साय हेच असतं. तर जे काही मसाले आहे ते परत मी दोन तीन महिने झाले की पाहत असते की याची डेट वगैरे संपलेली आहे का, आणि संपलेली असेल तर ते लगेच टाकून देते. तर ते जे काही होतं फ्रीजमधलं ते रिकामं केलं, डायनिंगवर ठेवलं सर्व जे काही होतं ते. आणि हे या प लिक्विड जे साबण आहे त्यानेच घासते. त्याच्यानंतर ह्या ज्या मॅट आहे टाकलेल्या याने खूप फायदा होतो. जे काच खराब व्हायला पाहिजे ते तशी अजिबात होत नाही, म्हणजे घासायची जास्त आवश्यकता पडत नाही. नाही तर आपल्याकडून काही ना काही थोडंफार होतच सांडलं जातं किंवा काही होतच फ्रीजमध्ये, तर तसं झालंही तरी ही मॅट मॅट जी आहे ही अगदी थोडीशी जरी याच्यावर घासणी फिरवली की लगेच स्वच्छ होऊन जाते. आणि या मॅटचा खूप फायदा आहे. मी बरेच वर्ष झाले आता हे फ्रीज घेतलं तेव्हापासून हे दो म्हणजे दुसऱ्यांदा आहे. अगोदरच्या माझ्या थोड्याशा कागदाच्या घेतल्या गेल्या माझ्याकडून, तर लवकर खराब झाल्या त्या, पण ह्या खूप चांगल्या आहेत. तर फ्रीजमधलं एक एक जे आहे काचाचं हे काढून अगदी काढून त्याच्यानंतर ते घासून एक कापड अंथरलं ओट्यावरच आणि त्याच्यावरती उभ्या करून ठेवत आहे. तसाच्या तसं जर ठेवलं तर घसरतात त्या. तर ते घासलं तोपर्यंत डाळ पण शिजलेली होती.
आणि ही डाळ, मुंगाची डाळ शक्यतो मी कुकरमध्ये लावत नाही. मला एक दोन म्हणजे असं ऐकण्यात आलेलं की कुकरमध्ये डाळ लावली आणि ते डाळीचं जे वरचे साल असतात ते त्या शिट्टीला चिटकले आणि थोडंसं हे झालंच त्या कुकरचं. तर मी कधीच लावत नसते उडदाची डाळ, मुंगाची डाळ, मी या पद्धतीनेच करते, जास्त वेळ नाही लागत शिजायला. आणि ही लोखंडाची कढई पण छान निघाली, अशी द-, दारावरच घेतलेली होती मी, मार्केटमध्ये गेली तर तिथे होते विकायला, दोन कढया घेतलेल्या होत्या, पण छान आहे. आता म-, तेल टाकलं, त्याच्यामध्ये जिरे आणि लसण आणि हिरवी मिरची एकत्रच, कारण मग लसण अगोदर टाकलं आणि हिरवी मिरची टाकली की ते थोडंसं मागे पुढे जळल्या जातच, तर त्याच्यामुळे मी एकत्रच टाकत असते. त्याच्यानंतर धने पावडर, गरम मसाला, कांदा लसूण मसाला आणि लाल मिरची पावडर अगदी कमी प्रमाण, कारण मिरची टाकलेली आहे, हे टाकलं आणि त्याच्यानंतर जी डाळ आहे शिजलेली तर टाकायची. छान होती ही पण भाजी. आता बऱ्याच जणी याच पद्धतीने करत असतील, पण ज्यांना नवीन मुली आहे त्यांना माहिती नसतात, या अगदी सोप्या भाज्या असतात ह्या आता, तर त्यांच्यासाठी डाळ टाकायची. त्याच्यानंतर, अं, पाणी कमी प्रमाणात वापरायचं याच्यामध्ये, कारण, अं, असं ग्रेव्हीसारखं काहीच नाही आहे त्याच्यामध्ये, तर पाणी अगदीच कमी प्रमाण. आणि भांडं हे मातीचं खूप लवकर थंड पण होऊन जातं, म्हणजे, अं, जेव्हा गॅसवर असतं तेव्हाच तेवढ्या पुरतं गरम असतं, ते नंतर लगेच थंड होतं. तेच विसळून चवीपुरतं मीठ टाकायचं आणि कोथिंबीर टाकायची, भाजी तयार होऊन जाते. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू परत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.